नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रेग्नेन्सी राहिली की सगळ्यांच्या मनात एकच चलबिचल चालू असते की मला मुलगा होणार की मुलगी होणार. माझंही अगदी तसंच व्हायचं. त्यामुळे आज आपण मुलगा होणार की मुलगी होणार हे कसं जाणून घ्यायचं या छोट्या छोट्या पारंपरिक टिप्समधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजकाल लिंगनिदान चाचणी करणे यावर कायद्याने गुन्हा आणलेला आहे. त्यामुळे लिंगनिदान चाचणी होऊ शकत नाही. त्यामुळे आपण काही पारंपरिक टिप्स शोधत असतो. त्याचसोबत आपण काही अनुभवी म्हाताऱ्या बायकांना विचारत असतो की मुलगा होण्याची लक्षणे कोणती किंवा मुलगी होण्याची लक्षणे कोणती. त्यामुळे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तीच लक्षणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या वेळेला पोटात मुलगा असतो त्यावेळेला पोटावरती वर छातीपासून बेंबीच्या खालीपर्यंत अगदी अशी सरळ लाईन उठते, त्यावेळेला पोटात मुलगा आहे असं म्हणतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपली त्वचा खूप तुकतुकीत दिसते आणि आपले केसही वाढू लागतात, त्यावेळेला पोटात मुलगा आहे असं म्हणतात. तिसरी गोष्ट म्हणजे आपण ज्या वेळेला सोनोग्राफी करतो त्यावेळेला पोटातल्या बाळाचा हार्ट रेट हा जर एकशे चाळीसपेक्षा कमी असेल तर त्यावेळेला पोटात मुलगा आहे असे समजले जाते. चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला ज्यावेळेला पोटात मुलगा असतो त्यावेळेला मळमळ, उलट्या किंवा अशक्तपणा अशा काही गोष्टी जाणवत नाहीत. ही गोष्ट मीही अनुभवली आहे की मला ज्यावेळेला मुलगा होता पोटात त्यावेळेला मला उलट्या, मळमळ किंवा एखाद्या गोष्टीवरून मन उडणे या गोष्टी अजिबात झाल्या नाहीत. त्याचसोबत पोटावर लाईन असणं, माझी त्वचा त्यावेळेला खूप तुकतुकीत होती आणि माझे केसही खूप वाढलेले होते. त्याचसोबत आपल्याला सॉल्टी म्हणजे मिठाचे पदार्थ किंवा असं काही चटपटीत खायची इच्छा होते की ज्या वेळेला पोटात मुलगा असतो. तर लक्षात घ्या, पोटात मुलगा असण्याचे अगदी छोटी छोटी लक्षणे आहेत, जसं की बेंबी बाहेर येते, बाळाचा हार्ट रेट एकशे चाळीसपेक्षा कमी असतो किंवा पोटावर छातीपासून खाली बेंबीच्या अगदी खालीपर्यंत एक सरळ लाईन असते, उलटी मळमळ होत नाही, त्याचसोबत सॉल्टी क्रेविंग्स येतात, स्किन आणि केस एकदम तुकतुकीत आणि ग्लोईंग दिसू लागतात. अशा वेळी पोटात मुलगा आहे असं संबोधले जाते. लक्षात घ्या, मी इथे मुलगा आणि मुलगी अशी पार्शालिटी करत नाही किंवा काही गॅरंटी देऊन सांगू शकत नाही की तुम्हाला मुलगाच होणार, पण काही पारंपरिक पद्धती किंवा काही पारंपरिक टिप्स मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे.
गरोदर आयांना खूप उत्सुकता लागलेली असते की मला मुलगा होणार की मुलगी होणार. त्यासाठी तुमचं गरोदरपण आणि तुमचा स्ट्रेस थोडासा रिलीफ करण्यासाठी मी इथे तुम्हाला हेल्प करत आहे. सो मला आशा आहे की तुम्हालाही आपली आजची व्हिडिओ नक्की आवडली असेल. Thank you.